20 मेला मतदान प्रक्रिया पार पडल्याच्या नंतर उद्या मतमोजणीला सुरू होणार आहे. घोडबंदर रोडवरतील आनंदनगरमधली ही न्यू होरायझन शाळा आहे. या शाळेमध्ये मतमोजणीला खरं तर सुरुवात होणार आहे. सकाळी 8 वाजल्यापासून या शाळेमध्ये मतदान मोजणीला जे आहे ते सुरू होणार आहे आणि या मतमोजणीसाठी एकूणच 44 टेबल जे आहेत ते ठेवण्यात आलेले आहेत. सर्वप्रथम टपाली मतमोजणीची जी आहे ती सुरुवात होणार आहे. यासाठी स्वतंत्र 14 टेबलची व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि एकंदरीत 1000 अधिकारी कर्मचारी यासाठी नियुक्त केलेले आहेत. तर 650 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांचा बंदोबस्त जो आहे तो या मतमोजणी दरम्यान असणार आहे. एकूणच 176 फेऱ्यानंतर निकाल जो आहे तो एकंदरीत हाती लागणार आहे. त्यामुळे उद्या दुपारी 11 ते 12 पर्यंत हा संपूर्ण निकाल जो आहे तो स्पष्ट होणार आहे. आपण जर आता पाहिलं तर मोठा पोलीस बंदोबस्त या मतमोजणी केंद्राच्या बाहेर जो आहे तो लावण्यात आलेला आहे. काही अंतरावरती कार्यकर्ते आणि जे उमेदवार असतील त्यांना थांबवण्याची व्यवस्था जी आहे ती करण्यात येणार आहे. सकाळी 8 वाजल्यापासून ह्याच ठिकाणाहून मतमोजणीला जे आहे ते सुरुवात होणार आहे. त्यामुळे जर ठाण्याची लढत जर पाहिली तर ठाणे लोकसभेसाठी महायुतीकडनं नरेश म्हस्के आणि महाविकास आघाडीकडनं राजन विचारे या दोघांमध्ये खरं तर ही लढत होणार आहे.
बरोबर, या लढतींकडे लक्ष आहे. ठाणेकरांनाही बघायचं आहे की कुणाचं पारडं आता या निकालानंतर आपल्याला जड दिसणार.